अंतिम शब्द भगवान बुद्ध आनंदाला नंतर म्हणाले, आनंदा, कदाचित तू असे म्हणशील की गुरूंची वाणी आता लोपली, आता आम्हास कोणी गुरु उरला नाही. पण आनंद, तुला असे वाटता कामा नये. जो धम्म आणि विनय मी शिकविला सांगितला आहे तोच माझ्या पश्चात तुमचा गुरु राहणार आहे. आता जेव्हा त्या सुभद्राची जेव्हा दीक्षा होते तेव्हा आता नंतर की तथागतांचे हे अंतिम शब्द कोणते होते, तर त्याच्यात भगवान बुद्ध आनंदाला काय म्हणतात की आनंद, कदाचित तू असे म्हणशील, तू असा विचार करशील की बा आता आपल्या गुरुची वाणी ही आता लोप पावली, आता आम्हास कोणीही गुरु उरला नाही. पण आनंद, तुला असे वाटता कामा नये. जो धम्म आणि विनय, विनय म्हणजे नियम, जो धम्म आणि नियम मी तुम्हाला तुम्हाला शिकवलेले आहे, सांगितलेले आहे, माझ्या पश्चात म्हणजे मी गेल्यानंतर तोच तुमचा गुरु राहणार आहे. आणि आनंद, भिक्खू परस्परांशी बोलताना मित्रभावाने एकमेकांना हल्ली संबोधतात, पण माझ्या पश्चात ही प्रथा बंद झाली पाहिजे. ज्येष्ठ जेव्हा कनिष्ठाला हाक मारित असेल तेव्हा त्याच्या नावाने, गोत्रनावाने किंवा मित्र म्हणून त्याने त्यांना संबोधावे व कनिष्ठ जेव्हा ज्येष्ठाला हाक मारील तेव्हा त्याने त्याला भगवान किंवा भंते असे संबोधावे. म्हणजे तथागतांच्या काळात की जेव्हा ते भिक्षू संघातले जेव्हा भिक्खू होते, संघातले जे भिक्खू होते ते एकमेकांना मित्रभावाने एकमेकांना ते हाक मारित होते. आणि तथागत म्हणतात पण माझ्या पश्चात म्हणजे मी गेल्यानंतर हे प्रथा बंद झाली पाहिजे. कारण जो ज्येष्ठ आहे, जो मोठा आहे, जो ज्येष्ठ एखाद्या कनिष्ठाला म्हणजे त्याच्यापेक्षा जो लहान आहे त्या कनिष्ठाला जर हाक मारत असेल तर त्याच्या नावाने, गोत्राने, गोत्रनावाने किंवा मित्र म्हणून त्याने त्याला हाक मारली पाहिजे, त्याला संबोधले पाहिजे. पण जेव्हा कनिष्ठ म्हणजे जेव्हा लहान जेव्हा आपल्या गुरुला हाक मारत आहे, आपल्या गुरुला हाक मारील तेव्हा मात्र त्याने भगवान तेव्हा मात्र त्याने काय केलं पाहिजे, आपल्या वरिष्ठाला, आपल्या ज्येष्ठाला कशाने हाक मारलं पाहिजे, भगवान किंवा भंते म्हणून त्यांना संबोधलं पाहिजे. तर आनंद, माझ्या पश्चात जर संघाला आवश्यक वाटले तर किरकोळ अथवा गौण नियम त्याने रद्द करावे. म्हणजे माझ्या पश्चात जो संघ जो आहे, संघाला जर आवश्यक वाटले की जे किरकोळ आणि जे अथवा गौण जे नियम आहे, जे किरकोळ नियम आहे की बा ते रद्द केले पाहिजेत असं जेव्हा त्यांनी ठरविलं, जर त्यांना वाटत असेल तर ते रद्द करू शकतात. आणि आनंद, तुला माहीतच आहे की भिक्खू छन्न कसा हट्टी, विकृत आणि बेशिस्त आहे. म्हणजे त्यांच्यात जो छन्न नावाचा जो भिक्खू होता तर तथागत आनंदाला सांगत आहे की तुला माहीतच आहे छन्न कसा हट्टी, विकृत आणि बेशिस्त आहे. आनंद, माझ्या पश्चात छन्नाला सर्वोच्च शिक्षा दिली जावी. भगवान, सर्वोच्च शिक्षा म्हणजे काय? आता जेव्हा तथागत आनंदाला सांगत आहे की जो छन्न जो आहे तो छन्न कसा हट्टी आहे, विकृत आहे आणि तो बेशिस्त आहे, त्याला कशाचीही शिस्त नाही.
तर तथागत म्हणतात की माझ्या पश्चात म्हणजे मी गेल्यानंतर माझ्या पश्चात त्याला सर्वोच्च शिक्षा दिली गेली पाहिजे. पण आनंद तथागताला प्रश्न विचारता की भगवान सर्वोच्च शिक्षा म्हणजे काय? तर छन्न छन्न काय वाटेल ते बोलो, कोणी त्याच्याशी बोलू नये, त्याची कान उघाडणी करू नये, त्याला शिकवू नये, त्याला एकटे सोडून द्यावे, कदाचित यामुळे तो सुधारेल. म्हणजे सर्वोच्च शिक्षा म्हणजे हे की बा छन्न जसा बोलत आहे त्याच्यावर कोणीही त्याला उलटून असं सांगू नये की बा तुझं हे चुकत आहे, त्याच्याशी कोणीही बोलू नये, त्याची कान उघाडणी करू नये. म्हणजे एखाद्याचं जर चुकलं तर आपण म्हणतो ना की आपण याला समजावून सांगा, त्याची कान उघाडणी करा. पण तथागत म्हणतात माझ्या पश्चात तसं होता कामा नये, म्हणजे त्याला जसं वाटते तसं तुम्ही करू दिलं पाहिजे, त्याच्याशी तुम्ही बोलू नये, त्याची कान उघाडणी तुम्ही करू नये, त्याला कोणतीही गोष्ट तुम्ही शिकू नये की बा तुझं हे चुकत आहे किंवा तू असं करायला पाहिजे असं त्याला शिकवता कामा नये. तो जसं करत आहे तसं तुम्ही त्याला एकटं सोडून द्या. हे केल्याने कदाचित यामुळे तो सुधरू शकतो. नंतर भगवान बुद्ध भिक्खूंना उद्देशून म्हणाले, जर कोणा भिक्खूच्या मनात कदाचित बुद्धाबाबत, धम्माबाबत, संघाबाबत आणि या मार्गाबाबत किंवा मार्गाच्या वाटेबाबत संदेह किंवा गोंधळ निर्माण झाला असेल तर भिक्खू वर्ग हो आताच तो त्याने विचारावा. मागाहून पश्चाताप करू नये की आमचे गुरु समोर असताना त्यांना प्रत्यक्ष शंका सांगण्याची आमची हिंमत झाली नाही. आता आनंदाला त्या छन्न भिक्खूबद्दल सांगताना ते सांगितल्यानंतर तथागत आता बाकीच्या भिक्खूंना म्हणत आहे की तुम्हाला बुद्धाबाबत, धम्माबाबत, संघाबाबत आणि या धम्माच्या मार्गाबाबत, या मार्गाच्या वाटेबाबत जर काही संदेह असेल, कोणता तुमच्या मनात जर गोंधळ असेल, कोणता प्रश्न असेल तर तुम्ही भिक्खू वर्ग हो आताच तो प्रश्न मला विचारावा. कारण मागाहून म्हणजे मी गेल्यानंतर पश्चाताप करून काहीही फायदा नाही की आमचे गुरु होते, आमचे गुरु समोर असताना आम्हाला प्रत्यक्ष शंका सांगण्याची त्यांना कधीही हिंमत झाली नाही. असे सांगितल्यावर भिक्खू वर्ग हा गप्पच राहिला, तो शांत राहिला. तेव्हा तथागतांनी दुसऱ्यांदा तेच शब्द उच्चारले आणि तिसऱ्या वेळीही भिक्खूंनी मौन सोडले नाही. म्हणजे तथागतांनी पहिल्यांदा हेच प्रश्न विचारले की बा तुमच्या मनात काही अडचण असेल, काही समस्या असेल तर मी सध्या तुमच्या समोर आहे, माझ्या पश्चात मी गेल्यानंतर तुमच्या मनात असा पश्चाताप व्हायला नको की बा माझे गुरु होते पण आमचे गुरु असतानाही आमची कधी हिंमत झाली नाही की आमच्या मनात जे प्रश्न आहेत याचे उत्तर आपण त्यांना विचारले पाहिजे. नंतर तथागत दुसऱ्यांदाही तेच प्रश्न विचारतात आणि तिसऱ्यांदाही तेच प्रश्न विचारतात, पण भिक्खू वर्ग काही त्यांचा मौन सोडत नाही. मौन सोडत नाही म्हणजे ते शांत बसलेले असतात, ते काही तथागतांना विचारत नाही.
तर तेव्हा तथागत म्हणाले, कदाचित गुरुचा मान राखावा म्हणून तुम्ही विचारत नसाल, पण भिक्खू हो, तुम्ही मला मित्रासमान मानून काय विचारावे ते तुम्ही विचारा. आता तथागत तीन वेळाही त्यांनी तथागतांनी विचारून त्या भिक्खूंनी मौनच धारण केला. तेव्हा तथागतांनी पुन्हा म्हटले की कदाचित कदाचित बा म्हणजे होऊ शकते की गुरुचा मान आपण ठेवला पाहिजे म्हणून तुम्ही मला कोणता प्रश्न विचारत नसाल, पण भिक्खूंनो तुम्ही मला एका मित्रासमान समजा, मला तुम्ही तुमचा मित्र समजा असे मानून तुम्हाला जे विचारायचं असेल ते तुम्ही मला विचारू शकता. तरीही भिक्खू अबोलच राहिले. अबोलच राहिले म्हणजे काहीही बोलले नाही. तेव्हा आनंद तथागतांना म्हणाला, आश्चर्य आहे, अद्भुत आहे भगवान, या माझ्या संघाने मला आज निश्चित केले. या भिक्खूपैकी एकाच्याही मनात बुद्धाबाबत, धम्माबाबत, संघाबाबत, मार्गाबाबत आणि हा जो मार्ग आहे या मार्गाच्या वाटेबाबत या वाटेबाबत यकितही संदेह नाही. यकितही म्हणजे जसा किंचितही संदेह त्यांना नाही. तर ते आनंद तथागताला म्हणत आहे की खरंच मला आश्चर्य आहे, हे अद्भुत आहे भगवान, की जे काही मला आज हे तथा भिक्खू वर्गांनी मला जे निश्चित करून दिलं, म्हणजे त्यांचा जो एक निश्चय आहे तो त्यांनी निश्चित करून दिला की तथागतांच्या म्हणजे बुद्धाबाबत, धम्माबाबत, संघाबाबत आणि त्या मार्गाबाबत आणि त्या वा-, मार्गाच्या वाटेबाबत किंचितही त्यांना संदेह नाही. म्हणजे संदेह म्हणजे किंचितही शंका नाही की त्या गोष्टीबाबत म्हणजे ते तथागतांना पुन्हा कोणते प्रश्न विचारू शकतील. तर आनंद हे विश्वासानं बोलतोस, पण तथागतांना ही जाणीव आहे की एकाही भिक्खूच्या मनात कसलाही संदेह किंवा गोंधळ नाही. ह्या माझ्या पाचशे भिक्खूतला सर्वात मागासलेला निदान श्रोतापन्न तरी खास असेलच, त्याला अधोगतीपासून सुटण्याची खात्री आहे, त्याला संबोधी प्राप्त करून घेण्याची खात्री आहे. आता तथागत म्हणतात की तू हे विश्वासाने बोलतोस, पण तथागतांना ही जाणीव आहे की एकाही भिक्खूच्या मनात कसलाही संदेह किंवा गोंधळ नसेल, पण या माझ्या पाचशे भिक्खू जे आहेत या पाचशे भिक्खूतला सर्वात मागासलेला निदान म्हणजे जो श्रोतापन्न आहे तो श्रोतापन्न तरी खास असेलच, त्याला अधोगतीपासून सुटण्याची खात्री आहे, त्याला संबोधी प्राप्त करून घेण्याची खात्री आहे. तेव्हा तथागत भिक्खूंना उद्देशून बोलले, भिक्खू हो, मी तुम्हाला पुन्हा स्मरण देतो की सर्व संस्कार अनित्य आहेत आणि मार्ग अप्रमादपूर्वक आक्रमण करा. म्हणजे तथागत आणखीन त्या भिक्खू वर्गांना सांगतात की भिक्खू हो, मी तुम्हाला पुन्हा स्मरण करून देत स्मरण देतो आहे. स्मरण म्हणजे मी तुम्हाला पुन्हा आठवण करून देत आहे की सर्व संस्कार जे आहेत हे सर्व संस्कार हे अनित्य आहेत. आपला मार्ग हा अप्रमादपूर्वक आक्रमण करा. तथागतांचे हेच अखेरचे शब्द होते.